नमस्कार, जनता न्यूज.
नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. आज आपण वाशिम जिल्ह्यातील जिल्हा परिषद कार्यालयासमोर आहोत आणि जिल्हा परिषद कार्यालयासमोर जे शोषित पीडित आहेत, तर त्यांनी इथं वेळोवेळी जे जिल्हा परिषद CO असतील त्यांच्याकडे निवेदनं सादर केली, परंतु स्थानिक ग्रामपंचायत प्रशासन यांना कुठल्याही प्रकारचा न्याय मिळत नाही. त्यामुळे ते वेळोवेळी जिल्हा परिषद असेल किंवा मग जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा मग कमिशनर असेल, तर ते तिथपर्यंत त्यांनी पाठपुरावा केला, परंतु अद्यापही त्यांना न्याय मिळालेला नाही आहे. तर आपण उच्च अधिकाऱ्याकडे तेव्हाच जातो जेव्हा आपल्याला स्थानिक जे प्रशासन असते, स्थानिक प्रशासन आपल्याला ज्यावेळेस न्याय देत नाही, तोपर्यंत आपण जे उच्च अधिकारी असतात तोपर्यंत त्यांच्याकडे आपण जात नाही. तर यांचीच तीच व्यथा आहे. स्थानिक प्रशासनाला हे वेळोवेळी निवेदनं देऊन, तक्रारी देऊन कंटाळलेले आहेत, परंतु यांना अद्याप कुठल्याही प्रकारचा न्याय मिळालेला नाही आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करू आणि त्यांच्याकडे जाणून घेऊ नेमकं त्यांच्या समस्या काय किंवा त्यांच्या अडचणी काय आहेत. तुमचं नाव सांगा आधी.
माझं नाव छगन निवृत्ती ताजने, राहणार नवीन सोनखास, जाम ग्रामपंचायत, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. मी येथील रहिवासी असून माझ्या घरामागे सांडपाण्याची नाली नाही आहे नियमानुसार, सर्व्हिस लाईननुसार, लेआउट नकाशानुसार व इंजिनियर साहेबाच्या अहवालानुसार. परंतु चार घराचं, चार पाच घराचं अवैध पाणी तिथं येते, त्यामुळे त्या पाण्याचा आम्हाला त्रास होतो आहे. मच्छराचा त्रास, डेंग्यूचा त्रास होतो आहे. तिथं सगळं घाण पाणी साचलं जात आहे. त्यामुळे मी प्रशासनाला वेळोवेळी कागदपत्र सादर केले, अर्ज सादर केलेले आहेत. मी उपोषणापर्यंत गेलो, जिल्हाधिकारी, ग्रामपंचायत कार्यालयापासून तर आयुक्त कार्यालयापर्यंत पत्रव्यवहार केला. तर इतकेच नव्हे तर विरोधी पक्षनेते यांचे तीन तीन पत्र असून, महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते यांचे तीन तीन पत्र असून तरी अद्याप ग्रामपंचायतचे सचिव सीमा सुर्वे हे अद्याप कारवाई करायला तयार नाही आहेत. हे काय अडचण आहे? हे समजायला मार्ग नाही. मग हे प्रशासन आहे की काय आहे, हे समजायला मार्ग नाही. लोक म्हणतात प्रशासनाकडे धाव आहे, नियमानुसार काम करा, तुमचं काम होऊन जाईल. परंतु जर अशी नियमानुसार जर काम जर आपण घेत आहोत, मग हे काम का होत नाही? मग या नियमाला अर्थ काय? हे जिल्हा परिषद कार्यालयाची बिल्डिंग काय कामाची?
तुम्ही यापूर्वी कोणाकोणाकडे निवेदन किंवा तक्रारी सादर केल्या?
मी जिल्हा परिषद CO, deputy CO Lokhande साहेबांना मी खूप वेळ, 2 वर्षात खूप वेळा भेटत गेलो. कापसे साहेबांना भेटलो, परंतु कोणी येऊन पाहायला तयार नाही तक्रारी.
कोणीच येऊन पाहायला तयार नाही. माझ्या म्हणजे दखल घ्यायलाच तयार नाही माझी.
संबंधित जे तक्रारदार किंवा जे पीडित व्यक्ती आहेत, तर त्यांचं म्हणणं आहे का ते वेळोवेळी इथे जे जिल्हा परिषदचे मुख्य अधिकारी असतील किंवा जे डेप्टी सीओ वगैरे असतील त्यांच्याकडे वेळोवेळी ते गेलेत, त्यांनी त्यांची निवेदनं सादर केलीत, परंतु अद्याप त्यांना कुठल्याही प्रकारचा न्याय मिळालेला नाही आहे. आणि कसं आहे, कुठेतरी आपल्याला ग्रामीण स्तरावर जी यंत्रणा असते किंवा जे ग्रामीण प्रशासन असतं त्यांच्याकडून ज्यावेळेस आपल्याला न्याय मिळत नाही त्यावेळेस आपण जे जिल्हा प्रशासन असेल किंवा जिल्हाधिकारी असेल तर आपण यांच्याकडे धाव घेतो, परंतु अद्याप त्यांना कुठल्याही प्रकारचा न्याय मिळालेला नाही आहे. आता तुम्हाला इथे आता उद्याला तुमचं म्हणणं आहे की उद्याला तुमचं काय सुनावणी काय बोलावलं आहे का तुम्हाला?
उद्याच्या तारखेतनी माझी इथे शिवसाहेबाकडे सुनावणी आहे, परंतु उद्या सुनावणी असूनसुद्धा आजपर्यंतही तिथं काही कामाला हात लागला नाही. माझी परिस्थिती जशी आहे तशीच आहे. जो त्रास मला भोगावा लागत आहे तो आजही भोगावा लागत आहे मला. इतकेच नव्हे तर या संबंधित जाम ग्रामपंचायत कार्यालयातून सचिव आणि सरपंच मला चुकीचा पत्रव्यवहारसुद्धा करतात, तरी पण त्याची काही वरिष्ठ अधिकारी दखल घेत नाहीत.
त्यांचं म्हणणं आहे ग्रामीण जे प्रशासन आहे, ग्रामपंचायत प्रशासन आहे, कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही आहे, त्यामुळेच त्यांना इथे वेळोवेळी यायचं काम पडते. आणि आता जे मुख्याधिकारी साहेब आहेत त्यांच्याशी पण आपण बोलणार आहोत, त्यांच्या पण आपण प्रतिक्रिया घेणार आहोत का गेल्या काही वर्षापासून
2019 सालापासून मी हा
2019पासून त्यांच्यावर झालेला अन्याय आहे आणि 2019पासून हे प्रशासन झोपलेलं आहे का, हा प्रश्न इथं नक्कीच उद्भवतो. का छोटासा प्रश्न आहे, त्यांच्या घरामागे नाली आहे, सांडपाणी वाहते आणि त्या सांडपाण्याचा त्यांना त्रास होतो, त्यांचे मुलं आजारी पडतात, त्यांना वेळोवेळी दवाखाना करावा लागतो. आता एखाद्या त्यांच्या घरातल्या व्यक्तीला जर डेंग्यू झाला, त्या डेंग्यूने जर मृत्यू झाला तर याला प्रशासन जबाबदार राहील का, हा पण त्यांचा प्रश्न आहे. तर नक्कीच त्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, हीच आपण या माध्यमाद्वारे प्रशासनाकडे आपण मागणी करत आहोत. आणखी तुमचं काही मत आहे का, आणखी तुम्हाला काही सांगायचं आहे?
माझ्या मुलालाच डेंग्यू झाला होता. माझा मुलगा ॲडमिट होता दवाखान्यामध्ये, परंतु तो वाचला. ते सर्टिफिकेट आहे माझ्याजवळ दवाखान्याचं.
त्यांचं म्हणणं असं आहे का त्यांच्या घरातील जे मुलगा आहे त्यांचा, तर त्याला डेंग्यू झाला होता आणि डेंग्यू झाल्यामुळे कसं आहे कदाचित माणसाचा प्राणही जाऊ शकतो. तर कुठेतरी दखल घेण्याची गरज आहे, प्रशासनाने कुठेतरी जागे व्हावं आणि छगन ताजने ग्रामपंचायत जाम, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम यांना न्याय द्यावा. जनता न्यूज, जिल्हा वाशिम.